ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मी आज विजयनगर धायरी या ठिकाणी आमच्या पक्षाचे निष्ठावान पदाधिकारी अरुण अण्णा गायकवाड यांच्या माध्यमातून आणि त्यांचे सर्व सहकार्यांच्या बरोबरीने या ठिकाणी सालाबादप्रमाणे जयंती उत्सव या ठिकाणी केलं जात आहे. आपल्याला सांगू इच्छितो, सर्वप्रथम मी आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी राजांच्या जयंतीच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, ज्याप्रमाणे छत्रपती शिवराया 18 पगडी जात 12 बलोतेदारांना घेऊन या देशामध्ये स्वराज्य स्थापन केलं होतं आणि त्यांचे आदर्श घेऊन या महाराष्ट्रामध्ये जे राज्यकर्ते आहेत त्यांनी जर खऱ्या अर्थाने काम केलं तर महाराष्ट्रासारखा राज्य आणि भारत देशासारखा देश या जगामध्ये नसेल असं मला वाटतो. तर म्हणून मी आज सांगू इच्छितो, छत्रपतीचा जे जयंती जे कुणी 19, कुणी तिथीप्रमाणे, कुणी पक्षाप्रमाणे अशा जे लोक करतात असं न करता सर्व मिळून एकच जयंती केलं पाहिजे. कारण की राजा हा एकच होते आणि असा राजा या भारत देशाला लाभलं हे आपला नशीब समजू शकतो. तर मी आज या ठिकाणी मी पुन्हा एकदा आपल्याला सांगू इच्छितो, कारण की या देशामध्ये खऱ्या अर्थाने महापुरुषांच्या विचाराने जर कुठला पक्ष काम करत असेल ते बहुजन समाज पार्टी करतो. ते माननीय कांशीराम साहेब आणि बहीण कुमारी मायावतीजी याचा नेतृत्व करतात. आणि या पुढच्या काळामध्ये छत्रपती शिवरायांचा विचाराचा जर महाराष्ट्र घडवायचा असेल, पुणे घडवायचं, पुणेकरांना अभिमान वाटलं पाहिजे. या पुण्यभूमीमध्ये छत्रपतींचा जन्म झालेला आहे आणि आपल्याला अभिमान वाटलं पाहिजे. आणि मी पुणेकरांना सांगू इच्छितो, काही दिवसामध्ये काही महिन्यामध्ये या ठिकाणी महानगरपालिकेची निवडणुका होणार आहे. या निवडणुकामध्ये खऱ्या अर्थाने छत्रपतींच्या विचाराचा आणि आदर्शाचा या ठिकाणी कार्य करायचं असेल, आपण सर्व पुणेकरांनी बहुजन समाज पार्टीला या ठिकाणी सत्यामध्ये आणि या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून दिलं पाहिजे असं मी या ठिकाणी सांगतो.
आज आपण बघतोय की ठिकठिकाणवर जे अन्याय अत्याचार होतात
अण्णाला ताकद देणार का अण्णाला?
हां,
आणि जे आता ईव्हीएमच्या माध्यमातून जे सरकार आलेलं आहे.
भोरमध्ये घटना घडली.
जर आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर शिवाजी महाराज असते तर काय परिस्थिती असते?
मला या ठिकाणी सांगायचं आहे, मी पहिलंच सांगितलं, देशाचा असा एकमेव रयतेचा राजा होते ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी 18 पगडी जात आणि 12 बलोतेदारांना बरोबर घेऊन काम केलं. परंतु आजचे राज्यकर्ता 18 पगडी जात आणि 12 बलोतेदारांमध्ये कशी फूट पाडायचं आणि अशा प्रकारे फूट पाडून राज्य करण्याचं काम करतात. आणि जर छत्रपती शिवाजी राजे आज असते असं कधीच घडलं नसतं आणि त्यांच्या काळामध्ये असं कधी घडलेलं नाही.
अण्णांना ताकद देणार आहेत का आगामी काळात?
अण्णांना ताकद देणारे, अण्णांना या भागातून आम्ही नगरसेवक करणार आहोत.
पण विधानसभेला अण्णाच्या बाबतीत जरा
नाही, विधानसभेला धोरण वेगळा होता, त्यांच्यावर काही गुन्हे होते आणि बहिणजीने स्वतः सांगितलं होतं ज्यांच्यावर गुन्हे आहेत त्यांना यावेळी थांबवायचं आपल्याला, कारण की स्टेट गव्हर्नमेंटचे इलेक्शन्स असतील किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे इलेक्शन असेल, यावेळी ज्यांच्यावर गुन्हा दाखल आहे त्यांना मोठ्या प्रमाणावर शासनाला असेल किंवा केंद्र सरकारला असेल पैसे भरावे लागत होते, म्हणून अण्णांना त्यावेळी आम्ही दिलं नव्हतं आणि ते अट स्थानिक स्वराज्याच्या इलेक्शनला नाही आहे, म्हणून अण्णांना येणाऱ्या महानगरपालिकेत आम्ही नगरसेवक म्हणून पाठवू. आणि तुम्हाला सांगतो, त्यांचा कार्य या ठिकाणी कुणी असो नसो अण्णा एकटे चालण्याचं काम करतात आणि पक्ष वाढवण्याचं काम करतात, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांना या ठिकाणी आम्ही नगरसेवक केल्याशिवाय राहणार नाही.
कसं प्रत्येक घराघरीस छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जायला पाहिजे, वाड्या वस्तीने लोकांनी केली पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, आज बहुजन समाज पार्टीतर्फे महाराष्ट्र पोलीस बँड लावण्यात आलेला आहे. आता भव्य दिव्य आम्ही आता हे NTS कारमधनं पार गाडी येते, आता लोणावळ्याच्या लांब पुढं आलेली आहे, पार हरियाणावरनं आम्ही ती गाडी रथ छत्रपती शिवाजी महाराज यांना बसवण्यासाठी रथ इथं आणलेला आहे.
काय काय सांगाल, पाठीमागचा काय उद्देश काय?
चलवादी साहेब.
हे सगळं करण्याच्या पाठीमागचा काय उद्देश?
आमच्या ह्यात म्हणजे समाजाच्यासाठी जागृत करण्याचं काम चालू आहे साहेब. समाज कसा जागृत होईल त्यासाठी हे काम चालू केलेलं आहे साहेब.
बरं, आता तुमचं काय आव्हान आहे लोकांना, काय आव्हान?
आता आमचं लोकांना आव्हान आहे, सर्वांनी जागृत होऊन घराघरीच कशी जयंती साजरा होईल हे माझं हे काम आहे. म्हणून मी चौकामध्ये हे जयंती साजरा करतो. आणि प्रत्येक महापुरुषाचे ह्या ठिकाणी चौकामध्ये जयंती असते. अण्णाभाऊ साठेंची जयंती असते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते, शाहू महाराजांची जयंती असते, अजून तुम्हाला सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असते. आणि प्रत्येक ठिकाणी माझा महाराष्ट्र पोलीस बँड ह्या कार्यक्रमाला असते.
तुमच्या अंगावर एवढं सोनं आहे तर सोन्याचं काय गमत?
सोन्याचं काय तुम्हाला, मला पहिलीपासून साहेब ते आवडच आहे सोन्याची. आणि मी एक रुपया कुणाचा चंदा न घेता मी माझ्या खिशातले पैसे घालून महापुरुषाला मी या जयंती साजरा करतो.
आता साहेबांनी तुमची पाठ पाठ पुरली, आता कसं वाटतंय, आता पुढची काय वाटतं?
आता कामाला चालू करणार, आता मला जनता निवडून देणार आहे, माझं काम आहे या ठिकाणी. त्यावेळेस मला 8,900 मतदान झालेलं आहे यात अपक्ष असताना. पक्षाचा असता तर बरंच एखाद्या इन बी झाले असते, पक्षाने जरा थोडा फरक पडतो, पण काही पक्षाच्या धोरणानुसार तिकीट मिळालं नाही.
हे धोरण
आता मी 2007 पासून पक्षामध्ये बहिणजीचा निष्ठावून कार्यकर्ता आहे.
आता घोषितच केले साहेबांनी.
आता घोषित साहेबांनी केलेच आहेत, त्याच्यामुळे आता काम चालूच करणार ना मी आता.
सर्व महापुरुषाला अभिवादन करून आज प्रामुख्याने 19 फेब्रुवारी छत्रपती शिवरायांची जयंती ची निमित्ताने मी पुणे जिल्ह्यातले सर्व बंधू आणि भगिनींना जयंतीच्या खूप खूप मंगलकामना देतो. आणि वास्तविक अभिमान वाटावा अशा पद्धतीचा कार्यक्रम आमचे अण्णा गायकवाड ह्या परिसरामध्ये नेहमी राबवत असतात. आणि छत्रपती शिवाजी राजाबद्दल सांगायचं म्हणलं तर या देशामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाहीचा प्रामुख्याने जो पाया रचला असन प्रथमतः तो छत्रपती शिवरायांनी नेमलेला आहे. आणि मगाशी जो प्रश्न केला होता की या तिथीप्रमाणे आणि तारखेप्रमाणे तुम्हाला सांगतो की आपण या देशामध्ये संविधान आणि लोकशाहीला मानणारा लोक आहोत. ते येणाऱ्या काळामध्ये ज्या दिवशी या देशामध्ये बहुजन समाज पार्टीची जेव्हा सत्ता येईल तर तुम्हाला सांगतो या देशामध्ये 100% तुम्हाला संविधानाच्या माध्यमातून जे विधानसभा निर्माण झाली, जे लोकसभा निर्माण झाली आणि त्या विधानसभेच्याच माध्यमातून 19 फेब्रुवारीची तारीख प्रामुख्याने फिक्स केलेली आहे. आणि ज्या दिवशी खऱ्या अर्थानं बहुजन समाज पार्टीचा आमदार, खासदार किंवा सत्ता आल्यानंतर या देशामध्ये, ह्या भारतामध्ये 19 फेब्रुवारीच ही शिवजयंती खऱ्या अर्थानं प्रामुख्याने आपण देशामध्ये साजरी करणार आहोत. शासकीय सुट्टीत आहेच, पण आज काही आमचे बांधव आहेत त्यांचं काही लोकांचं अज्ञानपण आहे आणि ते अज्ञानपण दूर करण्याचं काम प्रामुख्याने या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आमच्या राष्ट्रीय नेत्या कुमारी बहीण मायावती आणि महाराष्ट्र प्रदेशचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे साहेब, प्रदेशचे महासचिव डॉक्टर हुलगेबाई चलवादी यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं ज्या महाराष्ट्रात काम करत असताना आपण बहुजन समाजाला घेऊन करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला महानगरपालिकेमध्ये निश्चित परिवर्तन झाले ते दिसन. आणि आमचे अण्णा गायकवाड जे आहे यांच्या नेतृत्वामध्ये ह्या महानगरपालिकेमध्ये हा जो खडकवासला जो भाग आहे ह्या भागामध्ये अण्णा गायकवाड हे 100% विजय होतील अशा पद्धतीचे वातावरण त्यांनी खऱ्या अर्थानं तयार केले. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.
शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे गुरुवर्य महात्मा ज्योतिबा फुले, माता जिजाई, माता रमाई, माता भीमाई, क्रांतिकारकांचे गुरुवर्य लहुजी वस्ताद साळवे, शाहिरांचे गुरुवर्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, या भारत देशासाठी क्रांतीच्या रूपानं शहीद झालेले सर्व क्रांतिगुरू क्रांतीवीरांना अभिवादन करून या महाराष्ट्राचे रयतेचे राजे नव्हे तर हिंदुस्थानाचे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीच्या निमित्तानं खडकवासला मतदारसंघाच्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवाच्या निमित्तानं या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्राचे सचिव डॉक्टर हुलगेशभाई चलवादी, त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्याचे प्रभारी अशोकजी गायकवाड, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं असे आपले सर्वांचे
बाईट बोला, बाईट बोला, बाईट बोला. शिवाजी महाराजांच्या बद्दल बोला. तुम्ही आता म्हणाला हिंदुस्थान शब्द वापरला तुम्ही, कुठं हिंदुस्थान तेव्हाचा देश?
भारताचे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज या महामानवांना अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्तानं जो कार्यक्रम या ठिकाणी कार्यक्रमासाठी आवर्जून आमचे सहकारी, आमचे सर्वांचे नेते डॉक्टर हुलगेशभाई चलवादी, अशोकजी जाधव गायकवाड, त्याचप्रमाणे अण्णा गायकवाड, आमचे त्रिपाठीजी, बहुजन समाज पार्टीचे सर्व महाराष्ट्राचे पुणे जिल्ह्याचे पदाधिकारी, बहन मायावती यांच्या आशीर्वादानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. त्याचप्रमाणे खडकवासला मतदारसंघामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती या ठिकाणी साजरी केली जाते.
शिवाजी महाराजांचा एखादा प्रसंग सांगा.
छत्रपती शिवाजी महाराजांची माता जिजामाता यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्व त्यांच्या सहकाऱ्यांना असा एक आदेश दिलेला होता की रयतेच्या भाजीच्या देठाला देखील हात लावला कामा नये अशी सर्वांना एक सूचना दिली होती. तेव्हापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे सर्व सहकारी संपूर्ण त्यांची महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये जे जे काही मंडळी काम करणारी होती तर रयतेच्या सुखासाठी त्यांनी रात्र अहोरात्र या स्वराज्याची निर्मिती केली आणि या स्वराज्याच्या निर्मितीमध्ये या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमामधून ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचं संपूर्ण स्वराज्य निर्माण केलं, महात्मा फुलेंनी ज्या मार्गानं छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी निर्माण करून दिली, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील संविधान लिहिलं आणि या भारताच्या या महाराष्ट्राच्या सर्व रयतेसाठी, नागरिकांसाठी हे संविधान अर्पण केलं. असं छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण भारतासाठी, सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी या रयतेसाठी काम केलं. असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने भारतातील, महाराष्ट्रातील, पुणे शहरातील सर्व नागरिकांना, रयतेंना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं बोलणं या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.